नमस्कार, Dwarkadas Shamkumar आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी पण व्हरायटी दाखवल ती सर्व तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमधले, तर मान्सून धमाका ऑफरमधल्या फिफ्टी पर्सेंटमध्ये साड्या दाखवतो. आणि एक तसंच ऑफर, बंपर ऑफर घेऊन आलो, एक हजार रुपयाला पाच साड्या. हे बघा, एक हजार रुपयाला पाच साड्या. हे बघा, एक हजार रुपयाला पाच साड्या. आणि हे सर्व फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमधले पॅटर्न्स आहेत. हे पहा, सर्व वेगवेगळे असे भरपूर कलर, डिझाईन्स, पॅटर्न भेटतात. कसं ते व्हिडिओमध्ये आपण सगळेच पॅटर्न दाखवू शकत नाहीत, एक शॅम्पल दाखवतोय. तर अशाच नवीन नवीन व्हरायटीसाठी कल्याण या ब्रँचला द्वारकादास लगेच व्हिजिट करा. हे पहा सर्व पॅटर्न्स, प्रत्येकामध्ये तुम्हाला डिझाईन्स, कलर, पॅटर्न असे भरपूर पॅटर्न्स भेटतात. एक आयडियासाठी शॅम्पल दाखवतो तुम्हाला. हे पहा सर्व, भूक लागली तिथे पहा एक पटोलामध्ये वगैरे सर्व वेगवेगळे सर्व रेंजची व्हरायटी भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये सर्व साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असे पूर्ण सिमिलर रेंजमध्ये व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पहा, सर्व तुम्हाला पॅटर्न दाखवून देतो फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमधले वेगवेगळे पॅटर्न्स पाहून घ्या तुम्ही सर्व. असे डिझाईन्स, पॅटर्न भेटतील तुम्हाला पूर्ण वेगवेगळे. हा बघा, प्रत्येक पॅटर्नमध्ये डिझाईन्स, कलर मिळतील तुम्हाला. रंग पाहून घ्या तुम्ही वेगवेगळे. हे पूर्ण स्वरस्कीमध्ये हे नथ पैठणी प्रकार पण आपल्याकडे आलेला आहे, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंटमध्येच आहे. त्याच्यामध्ये सेल्फमध्ये पण भेटेल तुम्हाला, कॉन्ट्रास्ट शेडमध्ये पण भेटेल. हे बघा सर्व प्रकार असे वेगवेगळे. हे पहा, हा पण कॉन्ट्रा आणि कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे. हे एक पहा पॅटर्न्स पूर्ण. हा पहा, परत तसं चंद्रकोरमध्ये पहा. हे तुम्हाला सर्व मिक्स पॅटर्न दाखवतो, प-, प-, सर्व वेगवेगळ्या रेंज आहेत प्रत्येकाच्या. आणि टोटली माल फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये ऑफरमधला आहे. एक शॅम्पल sadi दाखवतो तुम्हाला मिक्स शेडमध्ये, एक एक शॅम्पल. हा पूर्ण पॅटर्न पाहून घ्या. हे पहा, एक पूर्ण प्रॉपर स्पेशल आपण डोला सिल्कमध्ये फॅब्रिक आणलेलं आहे. हे पण एकदम कस्टमरच्या रिक्वायरमेंट होत्या, डोला सिल्कमध्ये पाहिजे, ते पण स्टॉक आपण अवेलेबल केलेला आहे. डोला सिल्कमधले पण एक सिलेक्टेड चार पाच पीस दाखवतो तुम्हाला, ते पण पीस पाहून घ्या, एकदम युनिक आहेत आणि सॉफ्ट बसेल तो. चला तर बघा, हे ब्रासोमध्ये आपण झिरो सोरस वर्कवर बनवलेलं आहे, काहीतरी वेगळं आणि डिसेंटमध्ये. हे ऑफिशियल पण यूज करू शकतात आणि कोणाला देण्यासाठी वगैरे पाहिजे असेल ते पण छान आहे, पण यूज होईल सगळ्या पीस, पण युनिक आहे, काहीतरी वेगळे डिझाईन्स. त्याच्यात चार रंगाची मॅचिंग, चारही पण रंग दाखवतो तुम्हाला, एकदम युनिक आणि डिसेंट व्हरायटी. हे बघा कलर्स पॅटर्न पाहून घ्या, सर्वच व्हरायटी दाखवू शकत नाही, एक शॅम्पल sadi चार पीस दाखवतो तुम्हाला. हे पहा, पूर्ण युनिक आणि रिच व्हरायटी पूर्ण. हे बघा, तसेच पेस्टल व्हरायटी बघण्यासाठी आणखीन त्याच्यामध्ये बघा कल्याणी कॉटन sadi आपल्याकडं मार्केट प्राइस याची सिंगल पीसची बाराशे पंधराशे रुपये, आपल्याकडे तेराशे रुपयाला दोन साड्या, सहाशे पन्नास रुपयाला एक बसेल. त्याच्यात कलरची शेड दाखवतो तुम्हाला, चार पाच कलरची शेड मॅचिंग आहे. हो का, कलर पण पाहून घ्या पूर्ण, ते पुन्हा असे कलर येतात. <clears throat> तसंच एक सॉफ्ट सिल्कमध्ये एक सॉफ्ट सिल्कचा फॅब्रिक बघा, कपडा मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे आणि बसल पण छान. हे बघा, ऑल ओव्हर sadi अशी येते, याच्यामध्ये रंगाची मॅचिंग दाखवतो, प्रत्येकामध्ये चार चार पाच पाच रंगाची मॅचिंग आहे. रंग पाहून घ्या तुम्ही वेगवेगळे. हा पहा पॅटर्न. असंच सॉफ्ट आणि नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी dwarkadas shamkumar kalyan या ब्रांचला लवकरच विजिट करा. हे बघा, त्याच्यामध्ये एक धमाकेदार ऑफरमध्ये घेऊन आलेलं आहे, तेराशे रुपयाला दोन साड्या, सहाशे पन्नास रुपयाला एक बसेल. याच्यामध्ये पण अनलिमिटेड स्टॉक आहे, पण असंच स्टॉक घेण्यासाठी लवकरच विजिट करा आणि असं नवीन व्हरायटीचा आनंद घ्या. पॅटर्न पाहून घ्या. हा एक बघा, आणि अशी चार चार पाच पाच कलरची मॅचिंग येते पूर्ण शेडमध्ये. एक त्याच्यामध्ये थोडंसं फॅन्सीमध्ये आपण झिरो सोरसचे वर्क बनवलेलं आहे, काठपदरमध्येच काहीतरी फॅन्सी बनवायचा प्रयत्न केला आहे. त्यातले पण पूर्ण तुम्हाला पेस्टल, लाईट, डार्क सर्व शेडची पॅटर्न दाखवतो. एक पॅटर्न पाहून घेतो मी, चार पीस पूर्ण अशी चार पीसची सिलेक्टेड व्हरायटी आणि कलर कॉम्बिनेशन पण काहीतरी वेगळं आणि युनिक बनवलं आहे. त्याच्यामध्येच एक पेस्टल आणि लाईट कलरमध्ये पटोला पाहिजे असेल तर पटोला घ्या. हे गोल्ड आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये हे पण डिसेंट आहे बघा. हा पॅटर्न पाहून घ्या तुम्ही, एकदम युनिक बसेल, पीस पण छान आहे. पूर्ण असा पटोला पॅटर्न येतो पूर्ण असा. त्याच्यातले रंग दाखवतो तुम्हाला, चार रंगाची मॅचिंग आहे पूर्ण. हे बघा रंग, अशी कलरची मॅचिंग आहे. परत त्याच्यामध्ये एक बलटन सिल्कमध्ये हा पण पॅटर्न छान आहे, लेस बॉर्डरमध्ये आणि परत झिरो सोरस्की वर्कमध्ये हा पण पीस आणि पॅटर्न पण युनिक आहे. हा पीस पहा, हा बघा काहीतरी वेगळं आहे. याच्यामध्ये बी चार चार पाच पाच कलरची मॅचिंग आहे. तुम्हाला पॅटर्न आयडियासाठी दाखवलं एक बघा, पूर्ण असे पॅटर्न्स होतात पूर्ण. एक त्याच्यामध्ये बलटन सिल्कमध्ये व्हरायटी सिल्वर गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये हा पॅटर्न पहा, एकदम रिच आहे.
हा याच्यामध्ये पण चार पाच सहा कलरची मॅचिंग आहे. तुम्हाला कलर दाखवतो पूर्ण. हे बघा कलर पूर्ण युनिक आणि फ्रेश कलर. हे बघा असे पाच पाच कलरची मॅचिंग येते सर्व. एक झिरो सोरस्की वर्कमध्ये रेडीमेड ब्लाऊज भेटेल तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण असा मीनाकारी पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. हे बघा असा वर्कवाला ब्लाऊज येतो. हे बघा असा वेगवेगळे पॅटर्न. आणि एक सॉफ्ट सिल्कमध्ये, त्याच्यात सॉफ्ट सिल्क प्रकार आलेला आहे. एक सॉफ्ट सिल्कमधले पण प्रकार बघून घ्या पूर्ण असे वेगवेगळे. हा पण एक रिच पीस आहे बघा. एक पॅटर्न दाखवून देतो तुम्हाला. आठशे रुपयाला दोन आहेत, चारशे रुपयाला एक बसेल पीस. पहा तुम्ही आणि पॅटर्न पण पहा, एकदम युनिक आहे. हा बघा त्याच्यातले कलर दाखवतो तुम्हाला, पाच सहा कलरची मॅचिंग आहे. हे बघा कलर, तसे कॉटन शेडमध्ये आहे बघा. प्रत्येकामध्ये लाईट डार्क पेस्टल तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हरायटी भेटेल. पण एक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चार पाच सिलेक्टेड सॅम्पल दाखवतो. जसं शक्य होईल तसं Dwarkadas Shamkumar Kalyan ब्रांचला व्हिजिट करा. हा एक पॅटर्न बघा, काहीतरी वेगळं आणि डिसेंट व्हरायटी आहे. असे पाच पाच सहा सहा कलरची मॅचिंग भेटेल पूर्ण. तर अशा नवीन नवीन व्हरायटी बघण्यासाठी Dwarkadas Shamkumar Kalyan ह्या ब्रांचला व्हिजिट करा. धन्यवाद.